नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळ्यामध्ये शरीरात अतिरिक्त उष्णता निर्माण करण्यासाठी आपल्याला गरम पदार्थाचे सेवन करणे गरजेचे असते. त्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणजे हिवाळ्यातील डिंकाचे लाडू. यामध्ये आपण जे जे पदार्थ वापरले आहे ते सर्व पदार्थ औषधीयुक्त आहे. तर आपण आता बघूया कोणते कोणते पदार्थ आहे ते. इथे मी खारी घेतलेली आहे, गॅसवर भाजून चांगली मिक्सरला वाटून घेतलेली आहे. पाव किलो आहे ही. त्याच्यानंतर 50 ग्रॅम मी काजू घेतलेले आहे, पाव किलो गूळ घेतलेला आहे, 50 ग्रॅम मी बदाम घेतलेले आहे. इथे सुक्कं खोबरं पाव किलो मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 25 ग्रॅम मी अक्रोड घेतलेले आहे, 2 चमचे मी खसखस घेतलेले आहे आणि 150 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. इथे मी एक पूर्ण वाटी भरून तूप घेतलेलं आहे. इथं कढई गरम झालेली आहे, तर आपल्याला आता सर्वात प्रथम खसखस भाजून घ्यायचे आहे. हे बघा, खसखस चांगली भाजून झालेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, ताटात काढून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. हे पण आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे ना, तर आपण 2 चमचे तूप टाकूया. काजू टाकूया. चांगल्या तुपामध्ये असं लालसर होऊन द्यायचे चांगले. असे भाजून घेतले चांगले ना तर टेस्ट छान येते लाडूला. हे बघा, छान भाजलेलं आहे तुपामध्ये. आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. त्याच्यानंतर बदाम हे पण चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे. हे पण छान तुपामध्ये भाजलेले आहे. आता मी ताटात काढून घेत आहे. त्याच्यानंतर हे अक्रोड हे पण चांगले तुपात भाजून घ्यायचे.
मी आता हे ताटात काढून घेत आहे अक्रोड. हे बघा, या पद्धतीने ड्रायफ्रूट मी तुपामध्ये भाजून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे. डिंक तळून घ्यायचं आहे ना तुपामध्ये. थोडा थोडा करून आपल्याला हा डिंक तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने डिंक तळून घेतलेला आहे. आता आपण सर्व डिंक ह्याच पद्धतीने तळून घेऊया. मी आता ताटात काढून घेत आहे. हे बघा, सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये खारीक ही पण तुपामध्ये आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. हे बघा, मी खारीक पण चांगली तुपामध्ये भाजून घेतलेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हे ड्रायफ्रूट आता आपल्याला मिक्सरला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने जाडसर वाटून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट. आता मी ताटामध्ये टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा डिंक हा पण मिक्सरला असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने डिंक पण मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे ना, तर मी 2 चमचे तूप टाकत आहे. आता आपल्याला गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ मेल्ट होईपर्यंत आपण इकडचं हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया या पद्धतीनं.
हे बघा, आपला गूळ मेल्ट झालेला आहे. आता आपण ह्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. हे बघा, आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, सर्व व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. आता आपण मी एक लाडू बांधून घेऊया, तुम्हाला दाखवते मी. गरम गरमच बांधून घ्यायचे. हे बघा, किती मस्त लाडू झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आपले शक्तिवर्धक डिंकाचे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा, किती छान झालेले आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.